नगर लोकसभेच्या निवडणुकीत एमआयएम पक्षाचे उमेदवार परवेज अशरफी यांनी माघार घेतल्यानंतर पदाधिकाऱ्यांनी त्यांच्यावर गंभीर आरोप केलेत. परवेज अशरफी यांनी आर्थिक व्यवहार केल्याचा एमआयएमच्या पदाधिकाऱ्यांनी आरोप करत अशरफी यांच्या व्यवहाराशी एमआयएमचा कोणताही संबंध नसल्याचं स्पष्टीकरण पक्षाच्या वतीनं देण्यात आलंय. नगर दक्षिण लोकसभेच्या निवडणुकीत एमआयएम पक्षाचे उमेदवार डॉक्टर परवेज अशरफी यांच्या उमेदवारी अर्जानंतर आणि अर्ज माघारीनंतर राजकीय चर्चेला उधाण आलं. असं असतानाच एमआयएमच्या पदाधिकाऱ्यांनी थेट अशरफी यांच्यावर उमेदवारी करण्यासाठी आणि उमेदवारी अर्ज माघार घेण्यासाठी आर्थिक व्यवहार झाला असल्याचा प्रश्नचिन्ह उपस्थित करत आरोप केलाय. परवेज अशरफी यांनी एमआयएमच्या वतीनं उमेदवारी अर्ज भरताना कुठल्याही पदाधिकाऱ्याला विश्वासात घेतलं नाही. एमआयएमची धुरा सांभाळणारे डॉक्टर अशरफी भविष्यात समाजाचं मोठं नुकसान करू शकतात. निवडणूक लढवण्या अगोदर सर्वात प्रथम समाज आणि पक्षाचे पदाधिकारी यांना विश्वासात घेणं गरजेचं होतं. अर्ध्या रात्री उमेदवारी अर्ज दाखल करण्याचं त्यांनी ठरवलं आणि एक प्रकारे एमआयएम पक्ष व समाजाला निवडणुकीत विकण्याचा घाट त्यांनी घातला होता. हे परिस्थितीनुसार सिद्ध होत असल्याचं एमआयएमचे कार्याध्यक्ष मतीन शेख आणि युवक अध्यक्ष अमीर खान यांनी म्हटलंय. तर आगामी काळात एमआयएम पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि समस्त मुस्लिम समाज डॉक्टर परवेज अशरफी यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाहीये. समाज त्यांना त्यांची जागा दाखवेल. समाजाची सुपारी घेऊन समाज विकण्याचं काम असे समाजकंटक करतायत. डॉक्टर अशरफी यांनी केलेल्या व्यवहाराशी एमआयएम पक्षाचा कुठलाच संबंध नसल्याचं देखील पक्षानं स्पष्ट केलंय. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.